आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापुरात पोलिसालाच मारहाण. नवरा बायकोच्या भांडणात पोलिसाची गच्ची पकडून मारून पोलीस चौकीचा दरवाजा तोडल्याची घटना दोन जानेवारी रोजी घरकुल पोलीस चौकीच्या मागे महापालिकेच्या दवाखाना येथे घडली. या प्रकरणी पोलीस हवालदार श्रीधर नागनाथ गायकवाड, नेमणूक एमआयडीसी पोलीस ठाणे, यांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून गणेश हनुमंतू काकडे, वय एकोणतीस, राहणार ढोक बाबुळगाव, तालुका मोहोळ यांच्या विरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की घरकुल पोलीस चौकीच्या मागे महापालिकेच्या दवाखान्याजवळ गणेश काकडे हा त्याची पत्नी सुषमा काकडे हिला मारहाण करत असल्याने त्याला फिर्यादी व पोलीस कॉन्स्टेबल तेथे जाऊन त्यास घरकुल पोलीस चौकी येथे मांडले. यावेळी गणेश काकडे यांनी फिर्यादीला तुला काय करायचं आहे, आमचा नवरा बायकोच्या भांडणामध्ये तू मध्ये येऊ नकोस असे म्हणून फिर्यादीच्या अंगावर धावून येऊन गच्ची पकडली. त्यानंतर फिर्यादी यांच्या डोळ्याजवळ मारून दुखापत करून फिर्यादी यांच्या गणवेशाचे बटन तुटून शर्ट फाटला. त्यानंतर घरकुल पोलीस चौकीचा दरवाजा जोरात लाथ मारून तोडून नुकसान करून शासकीय कामात अडथळा केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कुकडे हे करीत आहेत.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.